होणार एवढं निश्चित आहे. वळूयात आणखीन एका महत्त्वाच्या बातमीकडे. मंत्रिमंडळ विस्तारावरून आघाडीमध्ये मतभेद नाहीत असं स्पष्ट केलंय Jayant Patil यांनी. मंत्रिमंडळ विस्तारावरून काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेमध्ये कोणतेही मतभेद नाहीत. योग्य वेळेला मंत्रिमंडळ विस्ताराची तारीख निश्चित केली जाईल. स्वतः मुख्यमंत्री ही तारीख जाहीर करतील आणि त्यानंतर मंत्रिमंडळाचा विस्तार होईल असं Jayant Patil यांनी म्हटलंय. याआधी काँग्रेसची यादी आली नाही आणि म्हणून मंत्रिमंडळाचा विस्तार लांबतोय, तसंच राष्ट्रवादीमध्ये काही नाराजी आहे म्हणून विस्तार लांबतोय अशा प्रकारच्या बातम्या येत होत्या. पण काँग्रेसची यादी अद्याप आलेली नाही आणि ती आली की मंत्रिमंडळाचा विस्तार लगेचच होईल असं त्यांनी म्हटलंय.
असं काहीही मतभेद नाही आहेत. योग्य वेळी तारीख ठरेल, मी आपणाला सांगितलेलं होतं आणि संध्याकाळी मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर तारीख निश्चितपणाने मुख्यमंत्री जाहीर करतील. आपण कोणतीही मंत्रिमंडळात शपथ घेण्याविषयी अडचण नाही. सगळ्या गोष्टींच्या विषयी योग्य वेळी करायच्या असतात, त्याप्रमाणे होतील.
सर, काँग्रेसमुळे हे अडथळा देखील आलेला आहे का? कारण काल स्वतः शरद पवार साहेब म्हणाले होते की आम्हाला कुठे जावं लागत नाही आणि काँग्रेसची यादीच आली नाही.
नाही, मला असं वाटत नाही की पवारसाहेब तसं काही म्हटले असतील. आणि काँग्रेसची यादी आलेली नाही म्हणजे काँग्रेसला दिल्लीला त्यांची चर्चा मागच्या काही दिवसात बाळासाहेब थोरातांनी केली आहे. मला वाटत नाही की काँग्रेस ही कुठं अडचणीत आहे आणि त्यांना फार चर्चा करावी लागते आणि दिवस योग्य काढून त्या दिवशी शपथविधी करण्याचं निश्चित करतो. शिवसेनेकडे काही नाही आहे आणि राष्ट्रवादीकडे काही नाही आहे. मुख्यमंत्री अंतिम प्रत्येकाला कोणती खाती द्यावी हे मंत्रिमंडळाच्या विस्तारानंतर ठरवणार आहेत आणि त्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेसकडे अमकी खाती आहेत आणि काँग्रेसकडे अमकी आहेत असा कोणताही विषय नाही आहे. शेवटी खाते वाटपाचा अधिकार मुख्यमंत्र्यांचा आहे आणि ज्यावेळी एक्सपान्शन होईल त्यावेळी मुख्यमंत्र्यांच्याकडची खाती दुसरीकडे जातील, शिवसेनेकडची राष्ट्रवादीकडची जाऊ शकतात. तो मुख्यमंत्र्यांचा अधिकार आहे असं मला वाटतं. आम्ही महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांच्या थकलेल्या रकमा ज्या आहेत त्याचा तपशील घेतलेला आहे आणि आमच्याकडून ऑनलाईन केलं की पारदर्शी असतं असं कोणी सांगितलं यांना?
आम्ही ज्याचं ते खातं आहे की नाही एवढं आयडेंटिफाय केल्यानंतर कोणालाही महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना बँकात 10 वेळा हेलपाटे घालणं टाळणार आहोत आणि थेट त्याने जाऊन आपलं आयडेंटिफिकेशन करायचं आणि त्याला त्याच्या खात्यावर पैसे वर्ग होणार आहेत. त्यामुळे सगळ्यात सुलभ, सहजगत्या आणि लोकांना हेलपाटे घालून ज्या भारतीय जनता पक्षाने त्रास दिला त्यांना आता वाईट वाटत असेल, पण महाराष्ट्रातल्या जनतेला ही सहज आणि सोपी असणारी कर्जमाफी आहे हे अनुभवायला मिळेल. भाजप सरकारने उभा करण्याचा प्रयत्न राज्य सरकारच्या माध्यमातून जर केला असेल तर असे डिटेन्शन सेंटर या देशातल्या नागरिकांच्यासाठी जे या देशात अनेक वर्ष राहिले आहेत त्यांच्यासाठी वापरले जाणार नाही. त्यांना डिटेन करण्याचा कोणतंही कारण आम्हाला भारतीय राज्यघटनेच्या चौकटीत दिसत नाही. दुसऱ्या बाजूने आपण जे बाळासाहेब थोरातांचं म्हणताय, बाळासाहेब थोरातांची माझी काही चर्चा झालेली नाही.